संपूर्ण जगाला आपल्या आवाजाने वर्षानुवर्ष ज्यांनी मंत्रमुग्ध केलं अशा गानकोकिळा लता दिदी मंगेशकर यांचं निधन हा या देशातल्याच नाही तर संपूर्ण जगातल्या त्यांच्या रसिकांना न पेलवणारा धक्का आहे. खूप दिवस त्यांनी आजाराशी झुंज दिली, शेवटी त्यांची प्राणज्योत मालवली. त्या आपल्यातून निघून गेल्या, जे आपल्या कोणाच्याच हातात नव्हतं, परंतु त्यांच्या आवाजाने त्या पुढची अनेक वर्ष, हा शब्दही अपुरा आहे, हजारो वर्ष अजरामर राहतील. भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रातल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी त्यांना आदरांजली अर्पण करतो. त्यांच्या आत्म्यास चिरशांती मिळावो अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो.